महाराष्ट्र सरकारने आता एज्युकेशन पॉलिसीमध्ये पहिली ते पाचवी मध्ये मराठी शाळांमध्ये तिसरी भाषा म्हणून हिंदी भाषा असेल असं सांगितलेलं आहे आणि त्यानंतर राजकीय वर्तुळामध्ये याची जोरदार चर्चा सुरू आहे. मात्र या संदर्भात पालक आणि शिक्षण विभागातल्या तज्ज्ञांना काय वाटतं हे आपण जाणून घेऊयात. आपल्यासोबत सध्या अर्धापूरकर सर आहेत, जे कादंबरीकार आहेत, ज्येष्ठ लेखक आहेत आणि साहित्यिक आहेत. सर, काय वाटते सरकारच्या या निर्णयाबद्दल?
प्रश्न हा आहे की लहान मुलांचं शिक्षण त्या ठिकाणी कोणती शिक्षण पद्धती लागू करायची हे केवळ मानसशास्त्रज्ञ आणि शिक्षणशास्त्रज्ञ यांनाच माहीत आहे आणि ही चर्चा राजकीय पटलावर होणं हे कोणत्याही परिस्थितीत मान्य नाही. त्याचं कारण असं आहे की ज्या वेळेला विद्यार्थी शाळेमध्ये शिकायला येतो त्याची ग्रहण क्षमता, त्याची म्हणजे वाचण्याची कुठपर्यंत त्याची पात्रता आहे, या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन अभ्यासक्रमाचे नियोजन केलेले जाते. हिंदी भाषा ही मराठी भाषेच्या जवळ आहे. मराठी मातृभाषा असून मराठी शुद्ध लेखन आतापर्यंत किती मुलांना जमलेलं आहे आणि यासाठी शासनाने किंवा राजकीय लोकांनी कधीच आवाज उठवलेला नाही आहे. या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेची 100% गळचेपी होत आहे. त्याचं कारण असं आहे की इंग्रजी शाळांना प्रोत्साहन देणारे कोण आहेत? ते सुद्धा राजकीय लोक आहेत ना. त्यामुळे मराठी शाळा महाराष्ट्रामध्ये कमी कमी होत चाललेल्या आहे. आज ग्रामीण भागामध्ये ज्या जिल्हा परिषदच्या शाळा काम करतात त्या ठिकाणी विद्यार्थी संख्या नाही आहे. तिथले लोक जे आहेत ते लोक त्या शाळेमध्ये पाठवत नाहीत आणि इंग्रजी शाळेच्या उत्कर्षासाठी शासन म्हणजे अप्रत्यक्षपणे सहकार्य करते आहे. दुसरी गोष्ट ही आहे की शिकवणी वर्ग आलेले आहेत, सगळं श्रेय शिकवणी वर्गाला जाते, मग शाळांचं काय? या सगळ्या गोष्टीला जबाबदार शासन आहे आणि सगळ्या प्रकारचे राजकर्ते आहेत. या राजकर्त्यांना हे माहीत असायला पाहिजे की जगाच्या पातळीवर शिक्षणाच्या संदर्भामध्ये कोणता देश काय प्रयत्न करतो. फिनलँडसारखा अत्यंत लहान असलेला देश शिक्षणाला अग्रक्रम देतो. महाराष्ट्रामध्ये शिक्षणाला अग्रक्रम कधीही देण्यात आलेला नाही, ही त्याची वस्तुस्थिती आहे. त्यामुळे ही हिंदी भाषा शिकवली नाही तरी त्या मुलाला शिकवल्या एवढी हिंदी भाषा नक्कीच येईल. त्यामुळं पुन्हा नव्याने हिंदी भाषा शिका शिका म्हणण्याची आवश्यकता आहे असं मला तरी वाटत नाही, कारण मराठी भाषेच्या जवळची भाषा आहे.
खरं तर सरांचं असं म्हणणं आहे की गळचेपी केली जाते मराठी भाषेत. सर, काय वाटतं तुम्हाला, जो काही सरकारने निर्णय घेतलाय यावरती तुमचं काय मत आहे?
माझ्या मते आपण सगळे, तुम्ही, मी आणि सगळे लोक आपण शिकलो. आपण पाचवीपासून इंग्रजी आणि हिंदी भाषा शिकलो. जेव्हा पाचवीपासून इंग्रजी आणि हिंदी भाषा सुरू केली तेव्हा काही वादंग झालं नाही, काही चर्चा झाली नाही, कारण की अर्धापूरकर सर म्हणतात त्या अनुषंगानं सायकोलॉजिस्ट आणि शिक्षण तज्ज्ञ यांनी ती पॉलिसी तयार केली होती. अलीकडे तो पॅटर्न सोडून दिला आणि पहिलीपासून हिंदी ही तिसरी लँग्वेज म्हणून जे त्यांनी नवीन शिक्षणाच्या धोरणाच्या नावाखाली जे चालू केलेलं आहे, हा निव्वळ मराठी भाषा आणि मराठी मुलांवर आणि मराठी भाषा आणि संस्कृतीवर हा एक प्रकारे अन्यायच आहे. या ठिकाणी
त्यांचं असं म्हणणं आहे की गुणवत्ता वाढावी, महाराष्ट्रातले विद्यार्थी जे आहेत बाकीच्या राज्यामधले जसे विद्यार्थी आहेत ते परिपक्व होतात तसे महाराष्ट्रातले परिपक्व होतात.
हिंदीमध्ये परिपक्व भाषेमध्ये होण्याचा काही प्रश्नच नाही. मराठी सिनेमा आणि आजचा बाजारपेठ याच्यामध्ये मराठी माणूस हा हिंदी बोलतो आणि हिंदी तो बाजारपेठेतला माणूस हिंदी बोलतो आपल्या ग्राहकाशी. त्यामुळे पालकांपासून बालकापर्यंत हिंदी भाषा सगळी परिचय आहे. हा वाद भाषेचा नाही आहे, भाषा सगळ्याच आपल्या प्रिय असतात, पण हा आहे राजकीय हा जो अभिनिवेश आहे त्याच्यावरला. तुम्हाला माहीत असेल की लहान लेकराला मातृभाषेतून शिक्षण द्यावं हे सगळे जगातले सायंटिस्ट सांगतात, कारण की त्याची भाषा जो ज्या कुटुंबात जन्माला असतो त्याची जी भाषा असते त्या भाषेतूनच तो परिपक्व होतो. त्याची 5 ते 7 वर्षानंतर जी अवस्था असते ती परिपक्व होते आणि नंतर तो अन्य भाषांसाठी त्याचा मेंदू तयार होतो. त्यामुळे पाचवीपासून जे हिंदी आणि इंग्रजी भाषा आहे आणि पहिलीपासून इंग्रजी करा ना, मग इंग्रजी करत नाहीत. हा उघड उघड राजकीय अभिनिवेश आहे आणि या राजकीय निर्णयाचा हा जो काही परिणाम होईल तो वाईटच परिणाम होईल मराठी भाषा आणि संस्कृतीवर. सरांनी सांगितलं की एकीकडे मराठी शाळा बंद पडत आहेत, नवीन हिंदी विषय आणायचा, त्या हिंदी विषयाला हिंदी अध्यापक लागणार, ते हिंदी अध्यापकांना त्याची नियुक्ती कधी करणार तुम्ही? 1 ते 4 वर्गापर्यंत तुम्हाला आता हिंदी लागेल ना शिकवायला, हिंदी माणूस लागेल ना, अध्यापक लागेल, त्याचं B.Ed कधी असेल, त्याचं हिंदी माध्यमातून कधी होईल, तो कधी आपल्याला शिकवायला येईल. म्हणजे हे सगळे हा राजकीय अभिनिवेश याच्यामध्ये आहे आणि हे वाईट आहे. वरच्या आणि खालच्या गव्हर्नमेंटमध्ये म्हणजे वरचं जे शासन आहे ते एक प्रकारे हिंदीला थोपवण्यासाठी, हिंदीची मुजोरी मराठीवर करण्यासाठी आपली शक्ती पणाला लावत आहे, हे चुकीचं आहे. हे निसर्गालाही मंजूर नाही, सायकोलॉजिस्टलाही मंजूर नाही.
सरकारचं असं म्हणणं आहे की आम्ही ही जी काही त्रिभाषिक आहे आम्ही ही अनिवार्य करत नाही आहे. जर एखाद्या शाळेमध्ये 20 पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी एखाद्या भाषेची भारतातल्या जर त्यांनी मागणी केली तर आम्ही त्या पद्धतीने त्यांना शिक्षक उपलब्ध करून देऊ.
नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये जे काही तरतुदी आहेत त्याच्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी वाचलं असेल की हिंदी भाषा ही थर्ड लँग्वेज आहे, ती काही सक्तीची केलेली नाही आहे तशी.
पण सक्तीशी केली नाही म्हणून शाळांना अप्रत्यक्ष सक्ती करणं चालू आहे. आणि तुम्ही म्हणाल की बा ती काही एज्युकेशन पॉलिसीमध्ये सक्तीची केली नाही, हे खरं आहे. ती जे 14वा आणि 13वा जे कलम आहे ते शिथिलतेचंच आहे, पण त्या शिथिलतेचा क्रम यांनी पहिला लावण्याचा प्रयत्न सुरू केला. इथं हे सगळी वाईट गोष्ट आहे. त्याच्यामुळे हिंदी लादणं Marathi भाषा, संस्कृती आणि मराठी माणसावर हे अन्यायकारकच आहे.
सरांचं असं म्हणणं आहे की मराठी माणसाची संस्कृती आणि त्याच्यावर ही भाषा लादणं अन्यायकारक आहे. तुम्ही पालक आहात, काय वाटतं तुम्हाला, विद्यार्थ्यांमध्ये भर पडेल का याचं डोक्यावरती वजन होईल?
नाही सर, याचा काय आहे, आज ज्या होऊ घातलेल्या महानगरपालिका आहेत या महानगरपालिकेच्या याच्यावर हे निर्णय आजच्या घडीला झालेला आहे. जे मुंबई महानगरपालिका असो, पुणे महानगरपालिका असो, याच्या हे झालेला आहे. याचा विद्यार्थ्यांना काय फरक पडणार नाही. जसं सरांनी सांगितलं, मराठी आणि हिंदी ह्या दोघी जणी मावस बहिणी आहेत. माझी आई आणि माझ्या आईची बहीण म्हणजे हिंदी, ह्या मावस बहिणी आहेत. आम्हाला ह्या लादण्याची तुम्हाला याच्यावर हे लादण्याचा आम्हाला तुम्ही प्रयत्न करू नका. तुम्ही आमची मावशी आमच्यावर लादून आमची आई मागं टाकण्याचा प्रयत्न करीत आहात. हे मराठी भाषेत स्पष्ट भाषेत सांगण्याचं माझं धोरण आहे. जर शासनाला जर खरंच की बाबा ह्या हिंदी असो मराठी असो हे विषय जर खरंच घ्यायचे असतील तर गेल्या वर्षी 2024 मध्ये 15 मार्च 2024 मध्ये शासनाने जे GR काढला त्या GR मध्ये जे हे म्हणतो सर आपण काय म्हणतो 39 विद्यार्थ्यांची त्यांनी हे जे 59 61 विद्यार्थ्यांची संख्या यांनी 39 विद्यार्थ्यांवर आणलेली आहे. याच्या अर्थानं तुम्ही शिक्षकाचे हे कमी करायले, जे शिक्षक शिकवायलेत माझ्या गावामध्ये सर, या जर गेल्या वर्षीच्या GR नुसार जर शिक्षक घेतले तर 2च शिक्षक राहतात. तुम्ही हिंदी लागू करून तुम्ही शिक्षक कुठे द्यायले? जे आज विषय आहेत त्या विषयाला शिकवायला शिक्षक नाहीत आणि मग तुम्ही देणार कुठून? तुम्ही हिंदी लागू करून काय फायदा आहे? आज ते गेल्या वर्षीच्या GR नुसार जर झालं तर एका गावामध्ये 1 किंवा 2 शिक्षक शिकवायला राहील. म्हणजे यांना या मराठी शाळा बंद पाडायच्यात. हळूहळू हळूहळू ही जे मनुवादी स्मृती हे याच्यावर लादून ह्या आमच्या मराठी शाळा यांना बंद पाडायच्यात.
ठीक आहे, म्हणणं कळालं पण तुमचं. पण पहिलीपासून आपण विद्यार्थी बघतो, त्याला नेमकंच भाषेची ओळख होतो, बोली भाषेची ओळख होते, अक्षरांची ओळख होण्यासाठी आपण पहिलीमध्ये पाठवतो.
हो.
जर त्यामध्ये हिंदी भाषा जर दिली, आता पाठ्यपुस्तकांमध्ये पण हिंदी भाषेचा पाठ्यपुस्तक आलंय, काय वाटतं तुम्हाला त्याचं डोक्यावरती वजन होईल विद्यार्थ्यांचा की त्यांना सोपं जाईल?
हा, डोक्यावरती वजन होणारच ना सर. मला सांगा, हे विषय शिकवायला शिक्षक नाही, तुम्ही हिंदी शिकवणार कोण? सरांनी सांगितलं तसं तुम्हाला त्याच्यातले शिक्षक तुम्हाला भरती करावं लागतील. तुम्ही आज हे निर्णय घ्याले कशासाठी? आज तुमच्या निवडणुका तोंडावर आहेत याच्यासाठीच घ्याले ना.
तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हे निर्णय घेतला जातात सर, पालकांचा आरोप आहे. सर, काय वाटतं तुम्हाला, भाषा लादली जाते?
आता या ठिकाणी असं आहे की पूर्वी जिल्हा परिषद शाळेमध्ये आपण सगळेजण शिकलेलो आहोत. पहिली ते पाचवीच्या नंतर आपल्याला जी काही भाषा असायची आपण त्याला द्वितीय भाषा म्हणतो, जशी इंग्रजी यायची आणि पहिली मराठी असायची. तर त्याही काळात खूप सुंदर प्रकारचे लोक चांगल्या स्थानावर घडलेत, चांगले ISI झालेत. पण मला एवढंच म्हणायचं आहे की तुम्हाला हिंदी जर पहिलीला सुरुवात करायची असेल तर काही हरकत नाही, परंतु तीच पाचवीला जर केली तर खूप चांगली होईल. कारण आज पाचवीपासून आहे ती तिच्यावरच चांगला भर विद्यार्थी देऊ शकते.
पाचवीला मुळात आहेच,
कारण याचा असा अर्थ आहे की पहिली ते चौथीपर्यंत मराठीचं ज्ञान जर व्यवस्थित आलं तर ऑटोमॅटिकच पाचवीपासून हिंदी विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे येईल. आणि आज जिल्हा परिषद शाळेमध्ये पहिलीपासून तुम्हाला हिंदी चालू करण्यापेक्षा मला असं वाटतं की जे काही क्रीडा विषय असेल किंवा चित्रकला विषय असेल, या विद्यार्थ्याला आनंदीदायी शिक्षण जावं, विद्यार्थ्याला कुठेतरी त्या शिक्षणाविषयी उल्हास निर्माण व्हावा, या पद्धतीनं कुठेतरी क्रीडा विषय आणि चित्रकला विषय याही सुद्धा शासनानं जर असं मला वाटतं की त्यानं याच्यात भर टाकावा. या हिंदीमध्ये हिंदीच्या विषयात भर टाकण्यापेक्षा हिंदी तर ऑटोमॅटिक पुढे येणारीच गोष्ट आहे. आणि विद्यार्थ्याला जोपर्यंत मराठीची आवड निर्माण होणार नाही तोपर्यंत हिंदीची आवड येणार नाही, असं मला वैयक्तिक वाटते.
तर हे सगळे शिक्षक आहेत. सर, काय वाटतं तुम्हाला एकंदरीत काय परिणाम होतील याचे विद्यार्थ्यांवरती, ज्या पद्धतीनं त्रिभाषिक हिंदी म्हणून आणलंय सरकारनं, काय वाटतं?
हे त्रैभाषिक सूत्र जे आहे ते सूत्र हे म्हणजे परिवर्तनशील आहे, त्यामुळे फार काही गांभीर्यानं या गोष्टीकडे लक्ष दिलंच पाहिजे असं काही वाटत नाही. त्यामुळं होईल त्याप्रमाणे की मुलांवर पहिल्या वर्गापासून हिंदी भाषेचं शिक्षण लादण्यामध्ये फारसं काही स्वारस्य नाही. त्यातून जे बाहेर काय पडणार आहे हे सर्वांना माहीतच आहे. म्हणून मी पूर्वीही म्हणालेलो आहे की प्रत्यक्ष शिकवण्याऐवजी अप्रत्यक्ष मुलगा तेवढंच शिकणार आहे की जेवढं आपण त्यांना वर्गामध्ये शिकवू. त्यामुळे हिंदी भाषेची पहिल्या वर्गाला तरी काहीच गरज नाही.
काय वाटतंय, सरकारनं निर्णय बदलायला पाहिजे?
अगदी बदलायला पाहिजे, कारण सरकारनं जो निर्णय घेतलेला आहे तो शास्त्रज्ञांना विचारून घेतलेला नाही आहे, त्यांनी तो एकदम लादलेला आहे. कधी कधी काय असतं की सरकारला आपण खूप काही काम करत असतो हे दाखवण्यासाठी असं काहीतरी केलं जातं आणि म्हणून इतर राजकीय पक्षांनी फार मोठा आवाज उठवून त्यालाही काही अर्थ नाही, कारण हे सुद्धा सगळं ड्रॅमॅटिक आहे, याच्यामध्ये प्रामाणिकपणाचा कुठेही लवलेश नाही असं मला स्पष्ट जाणवतं.
तर हे सगळेच शिक्षक आणि साहित्यिक, त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रातले जे विद्यमान आहेत त्यांना जे अभ्यास आहे त्यांचं म्हणणं आहे. मात्र या धोरणामुळं विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये, त्यांच्या डोक्याला भार होऊ नये हीच एक प्रामाणिक इच्छा पालकांनी देखील व्यक्त केलेली आहे. कॅमेरा पर्सन सुदर्शन पाटील सह ज्ञानेश्वर उंडाळ, Mumbai Tak, हिंगोली.